श्रावणातले सोमवार सुरू झाले की दिवसभर आपण उपवास करतो आणि संध्याकाळी उपवास सोडतो. त्यावेळेला नैवेद्य आपण देवाला दाखवत असतो. आज सोमवारच्या नैवेद्याकरता जो मेनू करणार आहोत तो आपण बघणार आहोत. चला तर मग जाऊया स्वयंपाकघरात आणि बघूयात सोमवारचा मेनू काय आहे तो. आता मेनू करण्याकरता आज आपण साधा भात करणार आहोत, पण त्याच्याबरोबर आपण चित्रान्न करणार आहोत बरं का. त्याच्याकरता प्रथम आपण तेल घेतलंय. चित्रान्नाला आपल्याला मुख्य म्हणजे मोकळा भात शिजवून घ्यावा लागतो बरं का. नेहमीचा लांब तांदूळ घेतलेला आहे, त्या एक तो स्वच्छ एक वाटी धुवून घेतला, त्यात दोन दोन वाट्याला थोडंसं कमी पाणी घालून हा भात मीठ घालून शिजवून घेतला. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी तडतडत आली की त्याच्यात जिरे घालूयात, कढीपत्ता, मिरच्या आणि हरभऱ्याची डाळीच्या ऐवजी मी ही जी डाळवं म्हणतात किंवा पंढरपुरी डाळ आहे की नाही ती आणि उडदाची डाळ घेतली बरं का, ती आपण आपल्या फोडणीत घालून घेऊया. हरभऱ्याची डाळ घातली तरी सुद्धा चालू शकते. थोडंसं किसलेलं खोबरं आपण घालून घेऊयात आणि ही फोडणी आपली छान परतून घेऊयात, म्हणजे त्याला खमंगपणा आला पाहिजे उडदाच्या डाळीचा. खरं खोबऱ्याचे काप घालतात, परंतु मला स्वतःला खोबऱ्याचा किस किसलेला असेल ना की आमच्यासारख्या लोकांना तो पटकन खाता येतो. थोडेसे दाणे घालूयात आणि एकदा परतून घेऊयात. आता आपला दाणे, पंढरपुरी डाळ, खोबरं सगळं छान परतलं गेलंय. त्याच्यात आता आपण हिंग थोडासा घालूयात, थोडीशी कोथिंबीर. गॅस लहान करूयात आणि हा जो आपला भात मोकळा आपण करून घेतलाय तो आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. चवीपुरतं मीठ. आपली मग हळद घालायची राहिली बरं का गडबडीमध्ये, तर वरनं थोडीशी आपण हळद घालूयात. हळद मी आधी घातली नव्हती, नाहीतर काय झालं असतं, हळद आपली जळाली असती तर आपल्या भाताचा रंग बदलला असता, म्हणून मी हळद नंतर घालू म्हटलं, पण गडबडीमध्ये माझी हळद घालायची राहिली. अशा वेळेला वरनं थोडीशी हळद घातली तरी चालू शकते. आता हे छान खालपासून आपण हे आपला भात जो आहे तो हलवून घेऊयात. याच्यामध्ये आंबटपणा करता लिंबू पिळतात, पण काही जणांकडे मात्र याच्यामध्ये चिंचेचा कोळ सुद्धा घातला जातो. आपला भात चांगला परतून झालेला आहे, सगळ्या भाताला हळदीचा छान पिवळा रंग आलेला आहे. त्याच्यात एक चमचा दीड चमचा आपण लिंबाचा रस घालूया.
आहे की नाही, किती झटपट चित्रान्न तयार झालं की नाही. कारण बाकीच्या गोष्टी घरातच होत्या, भात फक्त मोकळा शिजवून घेतला. पण समजा आता मोकळा भात नसेल, म्हणजे बासमती किंवा दुसऱ्या प्रकारचा मोकळा भात नसेल, तर नेहमीच्या भाताचं केलं तरी सुद्धा चालू शकतं. फक्त गिचका तो भात नसावा, म्हणजे खूप शिजलेला नसावा, मोकळा असावा, त्याचं सुद्धा आपण चित्रान्न करू शकतो. आपलं चित्रान्न तयार झालं. आता आपण भाजी करायला घेऊया. आता आपण भाजी करण्याकरता कढई तापत टाकली, पण त्याच्या आधी आपण कोशिंबिरी करता थोडीशी फोडणी करून कोशिंबीवर घालून घेऊया. आता फोडणी करता अगदी आपण थोडंसं तेल घेतलंय. तेल तापलं की आपण त्याच्यात मोहरी, हिंग आणि ही फोडणी आपण आपल्या फोडणी घालायच्या आधी सांगायचं राहिलं तुम्हाला, हे आपण गाजर साल काढून किसून घेतलं आणि त्याच्यावर कोथिंबीर घातली आणि आता ही फोडणी घातली. ह्याच्यात आपण ठेचलेली मिरची घातली आहे, चवीपुरतं मीठ आणि आपण दही घालूयात. दह्यातली गाजराची कोशिंबीर आपण करून घेतली, थोडीशी साखर आणि आता आपण आपली कोशिंबीर हलवून घेऊयात. म्हणजे आपली कोशिंबीर सुद्धा तयार झाली. आता आपण भाजी करून घेऊयात. आता कोशिंबिरी करता आपण जी फोडणी केली होती त्याच भांड्यात आपण भाजी करणार आहोत. त्याच्याकरता मी थोडंसं तेल घेतलं, मोहरी, मोहरी तडतडली की त्यात आपण हिंग, थोडीशी हळद, वाटीभर मेथी आणि चिरलेले उकडलेले बटाटे घालूया. कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, थोडंसं लाल तिखट. एक बटाटा आपण असा चुरग हाताने मॅश करून घालणार आहोत बरं का, म्हणजेच बारीक कुस्करून घालणार आहोत. त्यामुळे काय होईल, आपली भाजी जी आहे ती चांगली मिळून येईल. आपला बटाटा उकडलेला होता, मेथीला परतायला फार वेळ लागत नाही, कोथिंबीरीलाही परतायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे आपली बटाट्याची भाजी अगदी झटकीपट तयार झाली. आता याच्यात तुम्ही आणखीन गरम मसाला थोडासा टाकू शकता, कधी बडीशोपेची पावडर असेल चिमूटभर ती घातली तरी सुद्धा भाजीची चव एकदम बदलली जाते आणि छान लागते बरं का. आता आपली भाजी पण तयार झाली. आता आपण चिंचगुळाची आमटी करणार आहोत. प्रथम आपण थोडंसं तेल घालूयात, मोहरी, हिंग, कढीपत्ता, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि पाणी. आपल्याला जेवढी आमटी करायची असेल त्या पद्धतीने पाणी टाकायचं. कोथिंबीर, चिंचेचं एक बुटूक, आपला दोन लहान चमचे घरचा काळा मसाला, थोडासा गूळ. आणि आता गॅस आपण लहान करणार आणि त्याला छान उकळू देणार. त्यामुळे काय होतं, सगळे आपले जे स्वाद असतात ते त्या पाण्यामध्ये उतरतात आणि मग आपण त्याच्यामध्ये तुरीचं वरण घालून आमटी तयार करूया. एक मात्र आहे, चिंचेचं आपण बुटूक घातलंय की नाही, आपल्या आमटीला चांगली उकळी आली की ते बुटूक नंतर काढून टाकायचं बरं का, चिंच ती काढून टाकायची, नाही तर आपली आंब आमटी आहे ना ती एकदम आंबट होईल बरं का. छान उकळली गेली आपली आमटी, त्याच्यात आपण आता वरण घालून घेऊया. हे तुरीचं नेहमीसारखं वरण शिजवलं ते घेतलंय. आपल्याला कसं घट्ट पातळ हवं असेल त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये वरण घालायचं. आणि त्या वरण घातल्यावर सुद्धा आपल्याला कमीत कमी एक दोन तीन मिनिटं आपली आमटी उकळू द्यायची. तर आपली आमटी उकळते तोपर्यंत आपण गोड पोंगल करून घेऊयात. आज सोमवार आहे ना, काहीतरी गोड पाहिजे की नाही म्हणून. आता स्वीट पोंगल करणार आहोत आपण. त्याच्याकरता मी एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ असं कुकरमध्ये नेहमीसारखं शिजवून घेतलंय. आता एका कढईमध्ये आपण एक टेबलस्पून भरून आपण तूप घेतलंय, थोडं जास्तच आहे बरं का. तूप तापल्यावर त्याच्यात आपण साधारण जितका तांदूळ आणि डाळ असतात तेवढाच किंवा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त गूळ आपण घालायचा असतो, साधारण तेवढाच चांगला लागतो. म्हणून मी याच्यामध्ये आता जवळजवळ दीड वाटी गूळ घेतला. आपण आपल्या अंदाजाने कमी जास्त केलं तरी सुद्धा चालू शकतं. पोंगलचे सुद्धा खूप प्रकार आहेत बरं का. खारा पोंगल आहे, मसाले पोंगल आहे आणि ते सगळे प्रकार छान लागतात. आपल्या ब्रेकफास्टला सकाळी किंवा संध्याकाळी वन डिश मील सुद्धा म्हणून पोंगल करायला हरकत नाही. सगळ्या जो गूळ आहे त्याच्या गाठी सगळ्या मोडल्या गेल्या पाहिजे, त्याच्याकरता आपण सतत हे हलवत राहायचं. तसं डाळ आणि भात शिजवून झाला असेल तर हा पोंगल हा पदार्थ व्हायला फार वेळ लागत नाही. आपण नेहमीच ज्यावेळेला सोमवारचे नैवेद्य करतो त्यावेळेला खीर, शिरा हे प्रकार करतोच, हो की नाही. पण असा एखादा दुसऱ्या प्रांतातला करायला सोपा असा पदार्थ केला तर तो सगळ्यांना नक्की आवडतो. आपण खरं म्हणजे थोडंसंच तूप घातलंय म्हणजे त्या मानाने, पण आणखीनही थोडं तुपाचं प्रमाण वाढवलं तरी पोंगलला चांगलं लागतं. आता आपलं होत आलेलं आहे, त्याच्यात आता आपण सुकं खोबरं, थोडेसे बेदाणे, बदामाचे काप, यात थोडीशी खसखस जरी भाजून घातली तरी छान चव लागेल बरं का. आणि त्याच्यात आपण जो हा मुगाची डाळ आणि भात शिजवला आहे की नाही तो आपण ह्याच्यात घालून घेऊया. अगदी थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे काय होईल, त्या गुळाचा अगदी घट्ट पाक झाला तर आपलं पोंगल एखाद्या वेळेला कडक होण्याची शक्यता असते. आता आपला पोंगल होत आलेला आहे. अजून एक दोन तीन मिनिटं आपण याला शिजवून घेऊयात, म्हणजे ते छान एकजीव होईल. गार झाल्यावर पुन्हा घट्ट होतो बरं का. हे शिजते तोपर्यंत आपली आमटी कुठपर्यंत आली ते बघूया. आमटी आपली जवळजवळ दोन तीन मिनिटं छान उकळली गेली आहे बरं का. आमटी उकळली ना की तिला नेहमी स्वाद चांगला येतो. आता आमटी तयार झाली. आता आपण गॅस बंद करूयात. अशा या सगळ्या छान उपयोगी ज्या recipes आहेत त्या आपल्या आज काय मेनू या पुस्तकात दिल्या आहेत बरं का. आणि असं हे पुस्तक प्रत्येकाच्या घरी जर असेल ना, कोणालाही कुठलाही पदार्थ कसा करावा हा प्रश्न पडणार नाही असं मला वाटतं. ते ऑर्डर करण्याकरता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. घरामध्ये ज्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यामध्ये आपण हा सगळा मेनू तयार केला आणि मुख्य म्हणजे झटपट झाला. मी नेहमी सांगते की घरामध्ये उपास तापास आपण करणार असू किंवा सणवार असू त्यावेळेला जो मेनू करणार असू किंवा स्वयंपाक करणार असू तो झटपट होणारा असावा, कारण बाकीच्याही गोष्टी आपल्याला बघायच्या असतात, त्यात उपास दिवसभर असतो. मग अशा वेळेला झटपट होणारा परंतु सगळ्यांच्या आवडीचा असा मेनू जर आपण केला तर तो नक्कीच सगळ्यांना आवडतो. हा पण मेनू तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मला अभिप्रायामध्ये सांगायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपी आणि मेनू बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.